जय महाराष्ट्र मालिका प्रेमींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलवर आणि आज आपण पाहणार आहोत घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागाचा एक जबरदस्त रिव्ह्यू. तर ऐश्वर्याच्या खेळीमुळे रिपोर्ट हे पॉझिटिव्ह आलेले असतात आणि घरातलं हे वातावरण पाहून टेन्शनच्या माध्यमातून सौमित्राला चक्कर येऊ लागते व ती तिथे पडते. सर्वजण तिच्याकडे धाव घेतात व त्यानंतर तिला खोलीमध्ये आराम करण्यासाठी घेऊन गेलेले असतात. तिथे तिला जाग येतो व तेवढ्यात ती उठणार तेवढ्यात जानकी तिला म्हणते, आई तुम्ही उठू नका, तुम्ही आराम करा. यावर सौमित्रा रागात म्हणते, हात नको लावू मला, आणि झालं ना तुझ्या मनासारखं, आणि मी तुला म्हटलेलं होतं जर रिपोर्ट पॉझिटिव्ह आला तर मी हे घर सोडून जाणार. आणि बेडवरनं खाली ती जायला निघते. तेवढ्यात ऋषिकेश तिच्या पायाला धरतो आणि म्हणतो, आई तू कुठे जाऊ नको, तुला माझी शपथ आहे. यावर सौमित्रा म्हणते, ठीक आहे मी नाही जाणार, पण माझी एक शर्त आहे की जानकीने माझ्याशी एक शब्दही बोलायचं नाही आणि मला तिच्या हातून काहीही नको. हे सर्व काही सौमित्रा म्हणत असते, पण जानकीच्या डोळ्याला अश्रू मावत नसतात. जानकीला खूपच वाईट वाटत असतं आणि त्यानंतर आपल्याला बघायला मिळतं की खोलीमध्ये सारंग आणि ऐश्वर्या सौमित्राची विचारपूस करण्यासाठी आलेले असतात. तिथे जानकी देखील उभी असते व सौमित्रा ऐश्वर्याकडे बघून म्हणते, मी पितळाला सोनं समजलं आणि सोन्याला पितळ समजलं आणि हीच माझी मोठी चूक असल्याचं सौमित्रा म्हणत असते. तर प्रेक्षकांनो, आता पुढे काय ट्विस्ट येणार? DNA report positive आल्या कारणाने सौमित्रा आणि जानकीमध्ये मोठा दुरावा आलेला आहे व जानकी या सगळ्याचा कसा काय पडदा फाश करणार हे पाहणे खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर बघत राहा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका.